शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळचे वाजलेले आता साडेआठ आणि आपल्याला जायचं आता पनवेलला. तर मित्रांनो, आपण आता पनवेलला दीपक भाऊंकडे जाणार आहोत आणि तिथं त्यांनी मस्तपैकी एक चांगला बेत केलेला आहे. ते म्हणजे काहीतरी नॉनव्हेज बनवण्यात माहिती नाही, तर त्यांनी बोलवलेलं आहे. तर त्यासाठी आपण आता पनवेलला जाणार आहोत. तर मित्रांनो, आज हे मेगा ब्लॉग. तर आता आम्ही ट्रेन चेक केली होती, तर पावणे नऊ वाजता एक डायरेक्ट गोरेगाववरनं डायरेक्टली पनवेलला ट्रेन आहे. तर ती ट्रेन पकडण्याचा आमचा प्लॅन आहे. तर बघूयात आता कसं काय होतं आहे ते. तर दीपक गेला आता वॉशरूमला, तर बघूयात त्याचं कधी काय आवडतं आहे आणि त्यानुसार आपल्याला पटपट पटपट जायचं आहे आणि ट्रेन पकडायची आहे, कारण की आपल्याला दोन ते अडीच तास लागणार आहेत तिकडून जाण्यासाठी. तर जाऊ आणि धमाल करू तिथं थोडीशी आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथून पुन्हा परत पुण्याला जायचं आहे. तर एकंदरीत आज भरपूर ट्रॅव्हलिंग होणार आहे, तर जाऊ आणि धमाल करू. तर मित्रांनो, सकाळच्या आता निघायची तयारी झालेली आहे. इकडे दीपक भाऊ बघायचा टाकाटक एकदम फ्रेश होऊन मग मोकळा झालाय. सागर गेलाय तिकडे बाहेर. ए सा ए लवकर आवर ए भावा, ते तेल वगैरे नंतर लावू.
ते लाईट लाव.
पोरगी आहेस केवढं नटायला? हां
अरे लाईट ला गेस करत सगळ्याला सगळ्याला.
हा घ्यायचं सगळं लाव का इथे काय आता बोलणार तो तुला. हा बघ कसा पसरलाय रात्रभर नाचून. तर चला मित्रांनो, आपली सॉरी निघालेली आहे कांदिवलीच्या चारकोप सेक्टरमधून आणि दीपक बघा एकदम टकाटक बनानवरती बनानवरती टाकाटक रे.
याला टाकाटाक बोलतात. आदिवासी वाटते पलीकडं.
हो. तर मित्रांनो, आपली साडेनऊ वाजता आपली ट्रेन आहे आणि वाजले आता बघा किती नऊ. भेटेल की नाही माहिती नाही, कारण की इकडून स्टेशनला जायला मॅक्स टू मॅक्स पंधरा मिनटं लागतात. त्याच्यात त्या टायमामध्ये बस पण मिळाली पाहिजे, कारण आपल्या कॅमेऱ्याने ना भरपूर टाईम केला. अजिंक्य एकदम गाढ सुसाट झोपला होता. बघा इकडे कसे
कॅमेरा पण कांदिवली स्टेशनला पाहिजे होतो.
फुल गर्दी आहे तिकीट काढण्यासाठी, काहीतरी ऑनलाईन पाहिलं पाहिजे. एक सेकंद फक्त राहिलाय, वाजून गेले मला वाटतंय.
व्यक्ती झाले
नऊ व्यक्ती झाले, सुटले असेल ते आता, त्याच्यामुळेच झालं सगळं. हा उठला नाही लवकर, उठलास का लवकर?
त्यामुळेच लवकर गेलो असतो.
आम्ही दोघे जण थांबलो होतो किती वेळ.
हा परत गेला होता ना, पण पाकिट
पण तुम्हाला तोपर्यंत कॅमेरा पाहिजे होता.
काय
कॅमेरा नसता पाहिजे तर आपण गेलो असतो.
कॅमेरा घ्यायला गेला
तिथंच लेट झाला रे.
साडे नऊची आहे आपल्याला जरा.
चल पटकन वन टूला चल, वन टूला, one two one two one two इथून पुढून चल, one two one two one two one two.
ठीक आहे की जरा
ते नको, येलो लाईनच्या पुढे नाही जायचं. चर्च गेट आहे, फास्ट आहे ना?
फास्ट आहे तिथे लिहिलंय बघ फास्ट.
फास्ट
अरे भरून आली.
मोबाईल ओढून घेईल बघ तुझा.
हा एवढा कोणाचा हात लांब नाही मोबाईल उडून घ्यायला. अरे फास्ट ट्रेन आहे का डमडम आहे त्यात काय कळत नाही.
डमडम टमटम आहे. शिवाजी वडाला गेलो असतो डायरेक्ट तरी चालला असतो.
हां डायरेक्ट वाढायला ना.
नाहीतर काय.
होय पिकअप पकडलाय पकडला. असा पिकअप मगाचपासून जर पकडला असता
हा काय पिकअप आहे का? नऊ छप्पन झाले इथे.
स्लोनी जावं लागेल तर स्लोनी.
येतोय भाऊ.
बाबू योगेश उत्तेकर. अगला स्टेशन पनवेल. तर मित्रांनो आम्ही आता जस्ट पडलो स्टेशनच्या बाहेर आणि इकडे बघताना कडाक्याचं ऊन लागतोय आता. तर आता मस्तपैकी इकडे बघतोय कोकम सरबत वगैरे काहीतरी पिऊन घेऊयात आणि त्याच्यानंतर जाऊयात पलसपे गावामध्ये. तिकडे आहेत आमचे दीपक भाऊजी, त्यांनी मस्तपैकी कोलंबी फ्राय बनवून ठेवलेले आहे. बघूयात आता काय काय बनवलेलं आहे ते, ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. सागर काय बनवलंय?
कोलंबीचा रस्सा बनवला.
हा काय सागर इकडे ओला बुक करण्याच्या मार्गावरती पडलाय. तर चला, आणि मी लिंबू सरबतच्या नाही कोकम सरबतच्या मागे. तर बाय the way मित्रांनो आपण केलेल्या आता उबेरची रिक्षा आणि इथून जात आहोत आता. हा ओला उबेर काय जे पण असेल ते. हे बघा सोसायटीमध्ये एंट्री केली आणि आबा यांनी सुरुवात केली आहे. ओळखीचा नाही ना त्याच्यामुळे. अरे कितवा फ्लोअर आहे सगळं टॉप. डिअर दीपक सर,
ते असते
आतमध्ये घेऊन टाका तुला, नाहीतर माझी बायको मारल.
कोणाला कोणा कोणाला तुझ्या बायकोला सांगितलंय कधी येणार आहे ते.
आणि कॅमेरा.
चला काय बनवत ते पहिल्यांदा बघू. धबधबीत कडक कडक बनवलंयस रे. आणि हे कशाला ठेवलंयस?
ते काय करायला
हा काय आयला विषयच नाही रे.
काही नाही तर कशाला रात्रीच केले असते.
अर असं आधी अगोदरच सांगितलं असतं तर दोन दिवसांनी गेलं सर.
हा दोन माणूस बघा सुट्टी काढून आलाय.
मग तर इकडे बघताय एकदम जबरदस्त कोलंबी फ्राय पण होते.
नाही तर
हा हा हा. हे कुठल्या मार्केटला गेला होता?
उरण मार्केटला.
उरणला?
हा, जवळ आहे ना.
लांब आहे काय? हा काय
हम्म.
दीपक भाऊ आहे ना जेवण करण्यातला एक्सपर्ट आहे. बा बायकोची टेन्शन नाही बघ, अशी भांडी बिंडी एकदम चकाचक झाक घासून वगैरे.
तू येतस काय? अरे मेवना असं बहिणीनं हे करून ठेवलाय तर काय करणार, करायला लागतंय.
पेपर आहेत ना तिचे,
मग आता ये अकराला
मग त्यावेळेला करून तसे काय तेवढी चांगली करून घालणार होती. जबरदस्त फ्राय.
हा पाचशे रुपये होतील का एक रात्रीचं?
आणि इकडे खायचे आहेत. हे बघा मिस करते आता इकडे.
मिस
त्या माझ्या
हो, हजार रुपये होतील एक रात्रीचं. आधी सांगते कॉन्व्हेंट धरून.
मग त्यासाठीच आम्ही चार वाजता कल्टी टाकतोय.
कोलंबी अजून अजून संध्याकाळी व्हिडिओ पाठवायची आहे तुला, थांब जरा.
हा
एकाच हजार रुपये, एकाच हजार रुपये.
त्यासाठीच आम्ही चार वाजता कल्टी टाकणार आहे आणि हाफ डे भरून जाणार.
कोलंबिया का आता कोलंबिया
चला हे घेऊन चल.
काय खाली
हे चल बाय बाय, जातो आम्ही घेऊन आता. हे बघ
काय नको थांबा.
तिला
अय, अय.
हे
दीपक खाताना दाखव ना मला. आता दीपक काय
आ, घे, घे. ए बाबा दाखव.
हे राहून दे, राहून दे आता.
चला बसा.
काय बोलतोय?
बसा.
चला बसा. हे बघ बनवतोय इकडे व्हिडिओ. चला.
दीपक भाऊ माझा सगळा खातोय.
हे अरे हा- ए हा खात ना हा.
हा खात नाही ना याचा, हा खात नाही.
हे ह्याच्या तिकडे मॅच बघतो, मॅच बघते बघ, पोरं खेळतात क्रिकेट. जा. हॅलो मित्रांनो, इकडे बघताय ना जेवण पूर्ण रेडी करून ठेवलेलं आहे.
एकदम.
इकडे कोलंबीचा रस्सा, आव इकडे चिकनचा रस्सा,
आणि इकडे चिकनचा रस्सा,
त्याच्यात राईस
इकडे राईस.
याच्यामध्ये राईस
काय जबरदस्त यार.
आणि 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 फ्राय होतं ते संपलं.
अरे त्यासाठीच माझ्या एवढ्या मागा लागला होता.
आहे आपल्याला का कडक
इऊ.
आणि
यार स्वाती नसताना
एकदम परफेक्ट राईस झालाय.
ए
सगळं काही बनवलेलं
मोसम
आणि हे
आहे.
नसताना
अनिकेत, ते जाऊ दे, मालवणला जाऊ, योगीराज मस्त आहे.
योगीराज जाऊ जाऊ नक्की जाऊ एकदा.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
टीप पण देऊ, दोनशे रुपये टीप पण देऊ आपण.
यू. ए अरे इकडे व्हिडिओ काय ये बघ, ये बघ इकडे बघ.
व्हिडिओ कॉल चालू आहे.
विषय का बा- बाबूचा विषय का?
भूक लागली ना,
आता आता बहीण नाही ना, मग काय करणार?
बहीण नसलं तरी तसंच असतंय यार. जबरदस्त जेवण बनवलंय. चिकन कोलंबीचा रस्सा, कोलंबीचा रस्सा एकदम जबरदस्त झालाय.
ते खाऊन
घ्या घे ताडीकडे दे. माझं राईस बाहेर.
आई वाकडे झाले हो.
पाण्याच्या बोटला. तुमच्यासाठी मी रात्री नऊची ट्रेन पकडतो.
हा हे मग आपण अं, हे करू, तंदुरी करू,
हा हा
हां
तंदुरी ड्राय फ्राय करू तंदुरी.
फक्त मला ट्रेन मध्ये बसवून द्या म्हणजे झाला.
अरे बस काय. हा हा बघ, तंदुरी ड्राय करू आणि लॉलीपॉप करू आणि शेजवान चटणी करू.
ठीक आहे. नाही, जेवायला
हा ओके डन.
अच्छा.
सगळे तुला आहे जेवायला.
चला इकडे बघ. अरे किती पोरींशी बोलशील? ए ठेवून दे, नुसतं पोरींशी बोलेल.
संध्याकाळ
नाही, हे कडक आहे.
एकदम जबरदस्त.
संध्याकाळी.
अरे विषय
हम्म, कडक आहे.
हा ते वरची साल नाही काढली, ते चव लागते साल नाही
कडक म्हणजे.
हा
काढलं.
अच्छा, साल खायची असते का?
हा खायची असते म्हणजे चुपायची साल.
सहाजी काढलीच नाही चालेल, ही फक्त साल काढली नाही.
घ्या. ए सागर सावकाश, हा हात भाजला आता.
हा बघा, हा बघा, हा बघा, असं असतं.
अरे हे दे ना.
बरं.
हे तुम्हाला अजून पाहिजे असेल रस्सा बिस्सा
नाही रस
तर कोलंबीवरती ताव मारा. पुण्यात मिळते रे.
मटण मस्त केला असता, पण बाबूला आवडत नाही मटण आमच्या.
पुण्यात पुण्यात फ्रेश नसते रे.
नाही, मटन नाही आवडत.
मला पण नाही आवडत मटन.
मटन काय ते घे इकडे.
मटण एक नंबर, काळा मटण.
हे तुम्हाला फक्त
आणि आता एकविरीच्या उत्सवाला येशील का नाही?
नाही, त्यांना दे, त्यांना दे, पहिलं पहिलं त्यांना दे, त्यांना दे ना.
हा
एकविरीच्या उत्सवाला
एकविरेच्या उत्सवाला येईल ना
कधी? पंधरा तारखेला आहे.
पंधरा तारखेला का? हे दोन घे पीस.
घे घे.
घ्या घ्या तुम्हाला.
दीपक भाऊ thank you, एवढं जबरदस्त जेवण बनवलं. एवढी अपेक्षा पण केली नव्हती, त्या अपेक्षेच्या बाहेर बनवले फार.
मला होती अपेक्षा
अरे बही बहिणीला thank you बोल, नुसती उठवत होती.
काय मला माहिती आहे.
हो काय?
अरे बाबा.
अरे
आधी बोललो ज्या आता पेपर ते ही पण भाजी बिजी ना आली.
चला घ्या खाऊन पटपट पटपट. पेपर कधी संपतात तुझे?
ते येणार होते किती वाजता येणार होते?
अरे दहाच्या ट्रेनला येणार होती पण
सकाळी
आज येणार होती स्वाती?
हा पण ते काय स्वाती नाही, मेवणी मेवणी होती
छत्री ती
अरे कुठली मेवणी?
बाकी.
बाकी
मेवना नाही तुला. तर मित्रांनो संध्याकाळचे वाजलेले साडेसहा नाही सात वाजलेत बघा आता इकडे. आणि इकडचं संध्याकाळचा तुम्ही माहोल बघाल ना, पोरं इथं मस्तपैकी क्रिकेट खेळत आहेत बाहेर. मगाचपासून बघतो एकदम प्रोफेशनल ती मुलगी आहे ना, एकदम जबरदस्त खेळते ही वाली छोटी, एवढी जबरदस्त कॅच वगैरे पकडते ना, मगाचपासून पाहतोय आम्ही. बघा इकडे आता आम्ही चाललोय राऊंड मारण्यासाठी. दीपक भाऊ कुठे जायचंय रे?
जाऊ असंच फिरायला कुठंतरी.
फिरायला जायचं ना, जाऊ.
हम्म.
सागर भाई चला. कोण काय झालं मॅचच्या सीन? कॅच पकडली
हम्म.
बघ, टायमावरती व्हिडिओ केली, कॅच पकडली. मित्रांनो आपण आता आलो डीमार्टमध्ये आणि पाहताय ना भयानक गर्दी आहे बाबा, सगळं ऑफर लागलेले आहेत. अरे thirty three percent off, thirty three percent नाही, thirty three rupees off,
घे चल एक बस जल्दी.
बदल ना.
sixty seven DMart price.
हे आम्ही आम्ही खास फक्त एकच नाही, एकच वस्तू घ्यायला आलो आम्ही. आम्ही जास्त गर्दी.
खूप गर्दी आहे. तर मित्रांनो जस्ट आता डीमार्टमधून आलो आहोत आणि इकडे आता तयारी चालू झालेली आहे. तर ते म्हणजे लॉलीपॉप वगैरे जबरदस्त ओव्हनला लावलेले आहेत आणि इकडे काही लॉलीपॉप इकडे मस्तपैकी ना तळायला सुरुवात केलेली आहे दीपक भाऊजी आणि सागरने. तर चला आता जबरदस्त व्हिडिओ करू आणि खायला पण सुरुवात करू, कारण लवकर झोपायचं आहे बरं काय, लवकर झोपायचं आहे आणि लवकर पाच वाजता उठायचं आहे. पाच वाजता उठायचं आणि साडेचारला उठायचं आणि पाच वाजता.
हो हो पाच वाजता उठू पण संध्याकाळी.
अरे काही येड लागलाय का?
म्हणजे
बघ जरा काढून बघ.
खिडक्या फक्त लावू नका, हे हे होईल.
का त्याला पलटी मारायला लागेल ना.
शिजू दे तर
टेम्परेचर किती ठेवलेस?
वीस.
अरे वीस वरती काय शिजणार आहे?
अरे हे अडीचशे आहे टेम्परेचर आणि टायमर आहे वीस.
अच्छा,
तिकडं प पलटी तरी मार.
खालच्या प्लेटमध्ये कुठे आहेत?
खालचं नाही, खाली तो हे पडतो ना.
लय वेळ लागेल रे अजून शिजायला.
मग मग काय तंदूर केलं हे होते काय.
चुलीवरची पण एक नंबर होते रे.
हम्म. चुलीवर कसं धग भेटतो
हम्म, इथे करपत नसेल पण
नाही करतो.
कॉन्स्टंट टेम्परेचर असतो ना इथे.
लॉलीपॉप झाले संपले इकडे तळून पण, अर्धे खाऊन पण झाले असं वाटते. हा बघा, पाहिलंच आहे का?
पाहिलं का?
जबरदस्त रे,
सगळ्यात बेस्ट,
कच्चे नाही ना,
परफेक्ट शिजलं.
बरोबर ते स्लो ठेवली गॅस.
नाद नाही भाऊ तुझा दीपक भाऊ.
तुम्ही घाई घाईत येतो ना मग काय.
फायनली इकडे झणझणीत सूप बनवलेला आहे. वा, हा
थोडा थोडा पी, जास्त नाही म्हणून, थोडा थोडाच पी.
तिखट नको बनवूस.
तिकडं अरे मग सूप काय पिऊन मग तुला.
अरे जास्त फक्त गरम गरम बनव, जास्त तिखट नको.
हम्म
जर कोणाला कुक हवा असेल हॉटेलमध्ये तर आहे इथे,
वॅकन्सी असली तर सांग, पेमेंट जास्त घेईल पण
वॅकन्सी असली तर लगेच सांगा. पेमेंट लाखभर असेल तर ॲक्सेप्टेबल.
कारण का मेहनत पण तेवढीच आहे.
हां हां, ते फक्त पार्ट टाइम संध्याकाळचंच काय रे. <laughs> बाय the way मित्रांनो, आता सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत. इकडे मस्तपैकी सूप बनवलेलं आहे जबरदस्त. वाव. आणि हे बघा लॉलीपॉप, पॉप पॉप पॉप. ए दीपक ये ना. दीपक लाजतोय काय पोरींसारखा? अच्छा लाजत नाही वय.
दीपक नाही लागणार.
बाकीचे आपले त्या ह्याच्यावरती लक्ष ठेवा.
ए, हो दे.
सुरुवात करतो मी.
कसं झालंय?
हो हो घे घे.
एक नंबर ना. अरे तू तू अर्धा तास नाही, दुपारपासून त्याच्यावरतीच लागून आहेस.
Finally tandoor is ready. आहा, क्या बात है. अरे सागर मस्त
सागरने पीस उचलला.
माझा फेवरेट पीस
की मटका मारताय. या इकडे दीपक भाऊजी या. मस्त मजा करतायत. आणि हे आहे मराठी व्लॉगरकडे कॅमेरा जात आहे आणि तो मस्त आहे की चाक शपथ.
नाही नाही करून
नाही नाही करून ह्या मराठ ह्या सगळ्यांनी एवढं संपवलेलं आहे, त्याच्यात मी पण इन्क्लुडेड आहे.
पाच लॉलीपॉप लढले त्यांनी.
पण माझी डिश कुठे आहे रे?
हम्म.
ही बघा, हा बघा, हा सगळा माझा खातोय. वा, मस्त झालाय, चांगला प्लॅन केला. आणि तो हा इकडे प्लॅनर, हा इकडे एक्झिक्युटर, हा प्लॅन एक्झिक्यूट केलाय.
अचानक झालेला आपल्या ना.
आणि हा इथं इन्क्लुडेड माणूस आहे,
भर भर भर
असिस्टंट असिस्टंट
असिस्टंट.
भर हो, मी चाललंय मी चाललंय मी चाललंय.
ही भर आहे मराठी व्लॉगरची. आणि ती भर झाल्यामुळं तुम्हाला हा सगळा प्रकार बघायला मिळतोय, काय घडलाय तो.
हम्म.
तो नसता तर आम्ही दाखवलं नसतं, कारण की याच्या चॅनलवरती
नाही, आम्ही नसते एवढं केला,
केला असता पण दाखवलं नसतं तुम्हाला,
आम्ही बघतोय.
दाखवला नसतं.
ठीक आहे, चला चला, ठीक आहे.
कारण तो युट्यूबर आहे ना.
हां, यूट्यूबर आहे, त्याच्याकडे पदवी आहे ना यूट्यूबरची, इंजिनियर नंतर.
हम्म.
बघा बघा.
उपाशी मारणार नाही कधी.
हा ना,
युट्यूबवर लोक उपाशी नाही मारत, कुठं पण जाऊ दे, झाडा उडा व्हिडिओ घालतील.
झाडं खातील, झाडं मुलं खातील. व्हिडिओ बनवून पोट भरणार आहे का काय रे?
व्हिडिओ तिथला करते. हे पण तिने पुण्याला घेतले हो बाबले, सूप पिण्यासाठी का.
हे बघा, यांनी सूप बनवलंय. हे असं मस्त, हे असं
होममेड.
बेस्ट सूप एवर.
असं सागर पटापट खातोय.
सागर पटापट खाते.
चला आता मस्तपैकी व्हिडिओ झालाय. आता ह्या व्हिडिओला तुम्ही मस्तपैकी बघून आनंद घेतलाय. आता मी काय करणार आहे, ह्या व्हिडिओचा एंड करणार आहे.
आपण खाऊन आलाय आणि खाऊन आणून
तर तुम्ही या चॅनलला पहिलं नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, मग त्याच्यानंतर मग ह्या चॅनलचा चॅनलला शेअर करा मस्तपैकी, लांब लांब जाऊ देत, सगळ्यांना कळू देत ही पोरं कशी एन्जॉय करतात, हा marathi vlogger कसा हे हादडत असतो.
लाईक करा. हादडत असतो.
कडक.
<laughs> ठीक आहे, चला Bye bye, good night.
भारी झालं.
खाऊन.